Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, विश्व ट्वेंटी फोरमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत. मी सैफन नदाफ. आपण पाहत आहात Vishwa twenty four news, हरपल आपके साथ. प्रणिता मिटकर यांना शिक्षक रत्न पुरस्कार प्रदान. एकलव्य प्राथमिक शाळा, मंगरुळ, तालुका तुळजापूर येथील सहशिक्षिका प्रणिता उमाकांत मिटकर यांना शैक्षणिक क्षेत्रात उल्लेखनीय का कामगिरी केल्याबद्दल महाराष्ट्र व छत्तीसगड येथे कार्यरत असलेल्या धनेश्वरी शिक्षण समुदायाच्या वतीने शिक्षक रत्न पुरस्कार देऊन गौरवण्यात आले. प्रणिता मिटकर ह्या शिक्षिका पेशात येण्याअगोदर त्यांनी स्वतःला भटके विमुक्त विकास परिषदेच्या माध्यमातून सामाजिक कार्यास जोडून घेतले होते. संघटनेने सुरुवातीला त्यांना पालीवरची शाळा संस्कार केंद्र या अभिनव उपक्रमात दोन वर्ष पूर्ण वेळ काम करण्याची संधी दिली. या शाळेचे वैशिष्ट्य म्हणजे मुलां मुलींच्या सोयीनुसार सुरू होणारी विना भिंतीची शाळा. पाटे, पुस्तक, फळा यांच्या आधारेशिवाय दगड, गोटे, फुले, पाने ही शैक्षणिक सामग्री आधारित त्यांनी पालीवरची शाळा चालवली. त्यांच्या या कार्याचं सर्व शिक्षा अभिनय अभिनयाच्या जागतिक पथकाने दखल घेतलेली आहे. या क्षेत्रातील योगदान पाहून संस्थेने त्यांना एकलव्य प्राथमिक आश्रमशाळा, मंगरुळ येथे सहशिक्षिका म्हणून संधी दिली. यानंतर त्यांनी वंचित, दुर्लक्ष समाजाच्या मुलीसाठी अनेक नवनवीय पूर्ण प्रयोग राबवले. त्यांचा एक विशेष प्रयोग म्हणजे भाषा प्रयोगशाळा. यात भटक्या विमुक्तीच्या भाषा मराठीत भाषांतरित करून त्यांनी नवीन पद्धत शिक्षणात आणल्याने शाळेतील गळतीचं प्रमाण कमी झाले झाले. तसेच मुली मुलांना त्यांच्या शिक्षणात गोडी निर्माण झाली. त्याचसोबत त्या अखिल भारतीय वारकरी मंडळाच्या उस्मानाबाद जिल्हा महिला व बाल संस्कार प्रमुख म्हणून काम पाहतात. दासबोधाच्या अभ्यासिका म्हणून किशोरी विकास मेळावे व महिलांमध्ये जनजागृती करतात. याशिवाय वात्सल्य सामाजिक संस्थेच्या माध्यमातून त्यांनी एकल महिन्यामध्ये दखल घेण्यायोग्य का काम उभे केलेले आहे. या कार्य कार्याची दखल घेऊन त्यांना आदर्श सामाजिक कार्यकर्ता, महिला भूषण, नारी गौरव, आदर्श माता, आदर्श शिक्षिका इत्यादी पुरस्काराने गौरवण्यात आलेलं आहे. एकूणच त्यांच्या या सर्व कार्याची दखल घेऊन सदर शिक्षण रत्न पुरस्कार उस्मानाबाद येथील आर्यन फंक्शन हॉल येथे ज्ञानेश्वरी शिक्षण समुदायाचे सर्वेसर्वा डॉक्टर प्रतापसिंग पाटील यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या कार्यक्रमात नुकतेच त्यांना गौरवण्यात आले. यावेळी अतिरिक्त कार्यकारी मुख्य अधिकारी इंद्रजित देशमुख, विभागीय कार्य कार्यालय लातूराचे शिक्षण उपसंचालक डॉक्टर गणपतराव मोरे, जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्थेचे उस्मानाबादचे प्राध्यापक डॉक्टर दयानंद जुटनोरे, शिक्षण महासंघाचे राष्ट्रीय उपाध्यक्ष बाळकृष्ण तांबारे, राजर्षी शाहू शिक्षण प्रसारक मंडळाचे सचिव धनंजय पाटील, उस्मानाबाद जिल्हा पत्रकार संघाचे अध्यक्ष चंद्रसेन देशमुख, जिल्हा मराठी पत्रकार संघाचे अध्यक्ष धनंजय रणदिवे आदी उपस्थित होते. परवीन राठोड, Vishwa twenty four news, जिल्हा संपादक.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.